Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. झणझणीत असा चिकनचा तांबडा रस्सा, सोबतच ज्वारीची गरमागरम भाकरी आणि चिकनच्या सूपमध्ये बनवलेला खमंग असा सिंपल राईस. थर्टी फर्स्टसाठी भन्नाट अशी मेजवानी, बनवायला अतिशय सोपं आणि खायला अतिशय भन्नाट अशी रेसिपी. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. कमीत कमी वेळ आणि अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये ही बनवून तयार होते. खूप जास्त वेळ आणि खूप जास्त पदार्थ लागत नाहीत. आपल्या बजेटमध्ये सिंपल साधी न थकता न दमता तयार करता येणारी रेसिपी नक्कीच पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या ठिकाणी एका मीडियम आकाराच्या कढईमध्ये साधारणपणे दोनशे ग्रॅम एवढं तेल टाकून घेतलं आहे. तीन ते चार कांदे उभे चिरून घेतले आहेत. हे कांदे आपल्याला मस्तपैकी या तेलामध्ये खमंग असे परतून किंवा तळून घ्यायचे आहेत. जसा कांदा आपण बिर्याणीला तळतो सेम त्या त्याच प्रकारचा कांदा आपल्याला तळायचा आहे. तीन कांदे तळून घेण्यासाठी साधारणपणे पाच ते सात मिनिटाचा वेळ जातो. याहीपेक्षा थोडासा कांदा गुलाबी व्हायला हवा. पुढच्या स्लाईडमध्ये दिसत आहे याप्रमाणे जास्त कांदा काळा नाही पडायला पाहिजे, अगदी तो गुलाबी किंवा लालसर रंग त्याला आला पाहिजे. हा कांदा मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्याच प्लेटमध्ये धने, खसखस, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये ब्रा बारीक करून घ्यायचं आहे. हा आपला भाजीसाठी लागण्या लागणारा मसाला तयार झाला आहे. आता या ठिकाणी आपल्याला चिकन जे आहे ते शिजून घ्यायचं आहे. कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्याचपैकीच अर्धं जे तेल आहे ते अर्धं तेल मी या पातेल्यामध्ये घातलं आहे. एक किलो चिकन धुवून छान स्वच्छ करून ठेवलं आहे. कांदा छान परतला गेला की वरून टोमॅटो ॲड करायचा आहे. साधारणपणे अतिशय छोट्या छोट्या आकाराचे तीन ते चार टोमॅटो मी ॲड करून घेतले आहेत. थोडासा तेजपत्ताही टाकला आहे. चिकन तीन ते चार पाण्याने मस्त धुवून त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते व्यवस्थित काढून टाकलं आहे. आणि आपल्याला आता चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ आणि हळद टाकायचे आहे. दोन मिनिटासाठी चिकनवरती एक झाकण ठेवायचं आहे. हलकीशी वरून कोथिंबीर ॲड करायची आहे आणि सर्व चिकन जे आहे ते व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. चिकन हलवून घेतलं की चिकनला परत थोडंसं पाणी सुटलं जातं. हे सगळं करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवलेली आहे. मस्त असं चिकन व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. परत एकदा चिकनवरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती पूर्ण चिकन शिजे शिजेपर्यंत आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खूप जास्त हाय करायचे नाही. मीडियम फ्लेमवरती शिजलेलं जे चिकन असतं ते खूप छान मस्त असं शिजलं जातं, त्याला टेस्ट खूप छान अशी येते. त्यामुळं हाय फ्लेमवर चिकन न शिजवता कधीही चिकन मीडियम फ्लेमवरती शिजवावं. एकदा मध्ये मी परत चिकनला हलवून घेतलं आणि थोडंसं यामध्ये खोबरं ॲड केलं आहे. साधारणपणे दोन ते तीन चमचे एवढं किसलेलं खोबरं ॲड केलं आहे. किसलेलं खोबरं ॲड केलं की एकदा चिकन परत हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. हलकंसं यामध्ये पाणी आहे म्हणून. दोन चमचे लकी चिकन मसाला, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद आपल्याला आता मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. आपण तयार करून घेतलेला कढईमध्ये तेल, कांदा परतून जे काही तेल शिल्लक राहिले होतं त्या तेलामध्ये सुके मसाले ॲड केले आहेत आणि आपण जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते जे वाटण आहे ते आपल्याला मस्त असे एकदा परतून घ्यायचे आहे. शेजारच्या गॅसवरती आपले चिकन शिजत आहे. आपण एका साईडला मसाला परतून घेत आहो घेत आहोत. असे केल्याने भाजी जी आहे ती अगदी झटपट अशी होते, खूप जास्त वेळ लागत नाही. मस्त असा मीडियम फ्लेमवरती हा मसाला खमंग असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अतिशय बेसिक आणि सिंपलच मसाले आपण यामध्ये घातले आहेत. मसाला परतत असताना सतत आपल्याला मसाला जो आहे तो व्यवस्थित असा हलवत राहायचा आहे. हलकेसे मी यामध्ये मिक्सरचे भांडे धुवून पाणी ॲड केले होते आणि मसाला परतत ठेवला होता. आता या साईडला जे चिकन आहे ते पूर्णपणे सुके सुके झाले आहे. यामधले पूर्ण पाणी आटले आहे. यामध्ये आता एक ते दीड ग्लास आपल्याला गरम पाणी ॲड करायचे आहे किंवा जेवढे तुम्हाला सूप हवे आहे तेवढे पाणी तुम्ही ॲड करा. अर्धा ग्लास पाणी फक्त जास्त ॲड करा. आता दीड ग्लास पाणी ॲड करून मस्तपैकी मी याला एक वाफ काढून घेत आहे किंवा एक उकळी काढून घेत आहे आणि मध्येच आपल्याला याला हलकंसं हलवत राहायचं आहे. तोपर्यंत शेजारच्या गॅसवरती खूप मस्त असा आपला मसाला परतला गेला होता. मसाला खाली लागू नये म्हणून मी तो पटकन खाली उतरून ठेवला. शेजारच्या गॅसवर पण परत भाजीसाठी ला लागेल म्हणून पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. सूप आपले मस्त शिजले गेले होते. काही सूप मी मुलांना खाण्यासाठी साईडला काढून ठेवले आणि जो आपला मसाला मस्त असा परतून घेतला होता तो या भाजीमध्ये मी ॲड करून घेतला आहे. जेवढी आपल्याला भाजी घट्टसर किंवा पातळसर करायची आहे तेवढे आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे आहे. हे जी भाजी आहे ती मी पाच ते सहा व्यक्तीसाठी बनवलेली आहे. मस्तपैकी भाजीला एक तीन ते चार मिनिटाची उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळी काढत असतानाच एकदा मिठाचे प्रमाण व्यवस्थित चेक करायचे आहे. आता भाजीला तीन ते चार मिनिटाची मस्त उकळी काढून झाली आहे. आता भाजीला आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी मस्त असं भाजीला सेट करण्यासाठी ठेवलं होतं. जेवढी भाजी मस्त सेट होईल तेवढा तिला कलर जो आहे तो खूप छान आणि खूप मस्त असा येतो. त्यामुळे भाजी सेट होऊ देत जा तीन ते चार मिनिटासाठी. आता मी भाजी सर्व करण्यासाठी घेतली आहे. भाजीला कलर खूप छान आणि खूप मस्त असा आला आलेला आहे. याप्रमाणे आपण खमंग अशी भाजी बनवू शकतो चिकनची. जेव्हा आपण सूप बनवले होते त्याच वेळेला मी एक वाटी तांदळामध्ये हे जे सूप आहे ते मस्तपैकी शिजून घेतले होते आणि तोही भात मी नंतर सर्व केला होता. हाही भात खायला खूप छान आणि खूप मस्त असा होतो. अगदी झटपट होतो, खूप जास्त असा वेळ लागत नाही. अगदी भाकरी करेपर्यंत आपला हा हलक्याशा आणि पाण्यामध्ये भात तयार होतो, पण खायला खरंच खूप टेस्टी आणि खूप खमंग असा लागतो. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, भाजी बाजरीची भाकरी किंवा चपाती कशासोबतही ट्राय करू शकता.
या पद्धतीने चिकनची रस्सा भाजी केल्यास खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी होते. खूप जास्त असा वेळ किंवा खूप जास्त असं असे इतर पदार्थ जे आहेत ते लागत नाहीत. अगदी साध्या, सिंपल आणि सोप्या पद्धतीने टेस्टी भाजी होते. भाजी तर खरंच खूप टेस्टी झाली होती, पण असा एक पदार्थ आहे जो मी या भाजीमध्ये टाकायचा विसरले आहे. जर मी तो पदार्थ भाजीमध्ये टाकला असता तर भाजी अजूनही छान टेस्टी अशी झाली असती. तर तो पदार्थ कोणता होता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांची कोणाची कमेंट मला बरोबर येईल त्यांना माझ्याकडून एक गिफ्ट देण्यात येईल. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.